काय अवस्था आली आहे बीजेपीवर? पुण्यात 20 तारखेला मोदींची प्रचार सभा आहे आणि सभेचं ब्रीद वाक्य म्हणा किंवा टॅगलाईन म्हणा, बॅनरवर लिहिलंय, पुण्यात येणार मोदींची लहर. अहो, पुण्यातील चारपैकी उमेदवार तर बीजेपीचे नाहीत. म्हणजे एका कामासाठी दुसऱ्यांच्या तीन उमेदवारांच्या प्रचारासाठी येत आहेत खुद पंतप्रधान मोदी. एकच कमफ आणि दोन घड्याळ आणि एक धनुष्यबाण. म्हणजे सभेला लोकं जमणार shivsena आणि राष्ट्रवादीची. आणि यांची टॅग लाईन काय? पुण्यात मोदी लहर. कहर केला रे भक्तानो कहर. मोदीपेक्षा वसंत मोरे आणि रवींद्र धंगेकर यांची लहर जोडताय, अशी ही चर्चा रंगली आहे पुणे जिल्ह्यात, तेही सोशल मीडियावर ही जाहिरात पाहून. राजकीय क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Subscribe करा sangava पहा sangava.